आहे. उद्धव साहेबाला मी निरोप घेऊन जाणार आहे. उद्धव साहेब, तुम्ही जी मला ज्या विश्वासाने या नवनीत राणाला या मातीत काढण्यासाठी, काँग्रेसच्या उमेदवाराला मदत करण्यासाठी, त्यांचा प्रचार करण्यासाठी, शिवसेनेची सगळी यंत्रणा कामाला लावण्यासाठी तुम्ही आज मला पाठवलं इथं, मला अभिमान वाटतोय साहेब. नवनीत अक्काला, आमच्या मोठ्या बहिणीला याच मातीत 1 लाखाच्या फरकानं पडल्याशिवाय शिवसैनिक स्वस्त बसणार नाही. ताई, मग आमची मिटिंग झाली. तिथली सभा झाल्यानंतर शिवसैनिकांची मिटिंग झाली. शिवसैनिकांची कमीत कमी 500 कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते. संपर्क प्रमुखापासून ते शाखा प्रमुखापर्यंत मिटिंग झाली आणि त्यांनी एकच निर्धार केलाय, जो होगा देखा जाएगा, पण नवनीत अक्काची राख रांगोळी झाल्याशिवाय सोडायचं नाही. आणि ताई यांनी मला काय म्हणले माहिती आहे का? दादा म्हणले, उभ्या आयुष्यात आपण पहिल्यांदाच पंजाला मतदान करणार आहे. होय, आम्ही उभ्या आयुष्यात पहिल्यांदा पंजाला मतदान करतोय, हाताला मतदान करतोय. पण हे मतदान उद्धव साहेब ठाकरे साहेबांना करतोय, हे मतदान शरद पवारांना करतोय, हे मतदान राहुल गांधींना करतोय, अरे हे मतदान माझ्या आई बापाला करतोय, माझ्या बहिणीला करतोय, माझ्या भावाला करतोय, हे मतदान माझ्या स्वतःसाठी करतोय, हे मतदान या शेतकऱ्याच्या पोराला खासदार बनवण्यासाठी करतोय. खर तर मला लय उचलून उचलून आपटायचं होतं ताई, पण कराळे मास्तर बोलायचे ते मास्तर या आता फडाच लंगोटा लावून गडी तयारच आहे. परत एकदा जर ताईना ताई आपण चान्स दिला तर नक्कीच या अक्काच्या चिंदड्या चिंदड्या करण्यासाठी परत एकदा मी या ठिकाणी येईन. पण जाता जाता बाबा एवढंच सांगतोय, 500 रुपयावर इकायला जाऊ नका. बॉयलरच्या 2 पिसावरती आणि हातभट्टीवरती इकायला जाऊ नका. शेतकऱ्याची अवलाद आहे रे आपण. अरे आपल्या धान्याला किती जरी भाव कमी आला तरी आपण या दळभद्री सरकारकडे कधी आपण हे करत नाही. जरी त्यांनी आपल्याला भरपाई नाही दिली तर ताट मानेनं परत आपण मशागत करतोय. आणि 500 रुपयासाठी इकायला जाऊन स्वतःच्या अनात माती करून घेऊ नका. म्हणून या ठिकाणी आपल्या या शेतकऱ्याच्या पोराला खासदार बनवायचा आहे. आणि नचकाम करणाऱ्या चौकातल्या या राण्याला नाही, या नवनीत अक्काला नाही. नवनीत अक्काचा डान्स परत आत कडी लावून झाला पाहिजे. अहो नवनीत अक्काचं काय कौतुक सांगायचं आहे? हिच्या ह्या बाईवर काय विश्वास ठेवायचा, काय विश्वास ठेवायचा? ताई, ते आमच्या मोठ्या बहिणीने स्वतःच्या नवऱ्याला धोका दिला.
काय शांतच बसली सगळी. हायला लगा खरं रे, आमच्या भाऊजीला म्हणजे तिच्या नवऱ्याला तिनं धोका दिला. लगा स्वतःच्या पक्षाला गद्दारी केली, नवऱ्याशी गद्दारी केली आणि राजीनामा देताना मिठी मारून रडते, मुळू मुळू मुळू, आणि बाजूला सांगते शूटिंग काढा, शूटिंग काढा, म्हणजे व्हायरल करते. अरे नीच माणसा हो, किती खालच्या पातळीला राजकारण करता, तुम्हाला लाज लज्जा नाही का? ठीक आहे, आता बास करू ताई. जाता जाता मी एवढंच सांगेन, ही लढाई उद्धव साहेबांची नाही, ही लढाई शिवसेनेची नाही, ही लढाई राष्ट्रवादीची नाही, ही लढाई राहुल गांधीची नाही, ही लढाई तुमची आमची लढाई. लोकशाहीचा घात होतोय, लोकशाहीचा घात होतोय, हुकुमशाही येते म्हणून आपल्याला लढायचं आहे. हुकुमशाही जिवंत राहण्यासाठी लढायचं आहे. तुमच्या आमच्या बापाला जपण्यासाठी, तुमच्या आमच्या बायकोला जपण्यासाठी, तुमच्या आमच्या बहिणीला जपण्यासाठी, तुमच्या आमच्या मुलाला मुलीला जपण्यासाठी, त्यांचं भविष्य घडवण्यासाठी ही लढाई आहे. म्हणून आपल्याला हाताच्या पंजावरती मतदान करायचं आहे. आपली निशाणी कोणती आहे? आपली निशाणी कोणती आहे? लगा काय खुट्या ठोकल्या काय कानात? एवढ्या उशीर सांगायला कळलं नाही का? जोरात जोरात नवनीत अक्काला बिगर पिता नशा चढली पाहिजे. आपली निशाणी कोणती आहे? आपली निशाणी कोणती आहे? परत एकदा, वा रे पंजा, वा रे पंजा. परत एकदा सर्वांना कडक उद्धव साहेबांच्या वतीनं जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. आतापर्यंत आपण कोकणी भाषेत झापलो, आता आपण वऱ्हाडी भाषेत पाहू. कराळे सरांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार इथे व्यक्त करा.
जमू का? ज्या मायमाऊलीच्या पोटात या स्वराज्याचा सूर्य जन्मला, अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि 2 दिवसावर ज्यांची जयंती येऊन ठेपली आहे, ज्यांनी माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला आणि या भाऊ राहू दे ना का, कायले काड्या करून राहिला, कुठे आहे तो साऊंड?
उद्याच ज्यांची जयंती आहे, ज्यांनी माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, असे विश्वरत्न, भारतरत्न, राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या माणसानं या समाजातल्या अनिष्ट चाली रीती परंपरा बंद केल्या आणि या महिलांना शिक्षणाची दारे उघडी केली, असे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि हा अमरावती जिल्हा ज्या संतांमुळे ओळखला जातो, नाही तर तुम्ही आता संत पाहिले असेल, हेलिकॉप्टरने येते, करोडो रुपये घेऊन आपल्यालाच चुना लावून चालले जाते. अरे पाहून राहिले असेल ना तुम्ही. खालतं बसून जा, इकडे बसून जा, मला डिस्टर्ब नका करू, मग खालतं बसा पचकन. नाही आहे यांना आवाज कमी केला माईक आल्यानं इको वाढवला.
आवाज आवाज वाढव रे बाबा.
हा हा, ए इथे बसून जा ना, बसून जा खालतं, मागच्या दिसते मग. बसा लवकर, वेळ नाही आपल्यापाशी. ए भाऊ बस ना का, तुला वेगळे आमंत्रण द्यायला लागते का? बस लवकर. मी माझ्या मोदी ऐकते राजा, बस तू. इकडे या, इकडे इकडे बसा, इकडे जागा आहे. वा बटा बटा.
दादा.
हा. तर आपला विषय होता बंटी बबलीवर.
लाईट आहे.
आता तुम्ही देशाची सध्या परिस्थिती पाहून राहिले का ह्या देशात का सत्यानाश चालू आहे 2014 पासून. मला वाटलं ह्या मोदी गिदी काही चांगला करण असं वाटलं होतं, म्हणून मी 14ले त्याचं बटन दाबलं होतं. पण मले नोटाबंदी केली आणि याचा सत्यानाश ओळखायला आला का म्हणलं ह्या साला चॅप्टर आहे आणि एवढा चॅप्टर निघन असं मला वाटलं नव्हतं, पण या लयच खिलवाडी निघाला. आणि आता इथं सध्या जे परिस्थिती आहे हे राष्ट्रसंतांची भूमी आहे. या मातीतून दोन महान संत जन्माले आले, राष्ट्रसंत गाडगे महाराज आणि कर्मयोगी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि कर्मयोगी गाडगे महाराज.
आणि मला लाज वाटते का या अमरावती जिल्ह्यात दंगल होते आणि त्या दंगलीत माया कार्यक्रम दर्यापूरले होता, तो कॅन्सल झाला आणि 15 दिवसांना कार्यक्रम घ्यायला लागला. हे दंगल घडून आणणारे होय कोण हे तुम्हालाच माहित आहे, मला सांगण्याची गरज नाही. 8 दिवसानं जेव्हा माया कार्यक्रम झाला, 15 दिवसानं दर्यापूरले ते दंगल झाल्याच्या नंतर, तर मला पत्रकारांना अमरावतीच्या थांबवलं जाता जाता, सर म्हणे आपण जेवण करू, एका चांगल्या हॉटेलात मला घेऊन गेले आणि त्यानं दंगलीची खरी परिस्थिती सांगितली का सर हे लक्षात ठेवा, यायचे झेंडे घ्यायच्या पहिले आपल्या पोट्याले सांगून घ्या, या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे स्टुडंट नका बनजा. या देशात 10 वर्षात यायनं काही केलं नाही, धर्माधर्मात जाती जातीत नुसते भांडणं लावले साल्यानं. आणि दुसरे यायले कोणते धंदे नाही, यायले शेतकऱ्याचा प्रश्न विचाराव भाववाढीचा, हे बोलायला तयार नाही. हा मार म्हणते अच्छे दिन अच्छे दिन, कायचे भेटाचे अच्छे दिन होय? अबे तुमच्या पेट्रोलचे भाव 2014 67 रुपये पेट्रोल होतं, किती रुपये नेऊन ठेवलं? 100 किती नेऊन ठेवलं? 116 नेलं. आणि इलेक्शनचं वर्ष आहे तर झोपकानं, ठीक आहे, झोपकानं 6-7 रुपये कमी केले, केले का नाही? मग डिझेलचे भाव तसेच केले. डिझेलचे भाव किती रुपये होते? 52-53 रुपये डिझेल होतं, डायरेक्ट 93 रुपये डिझेल नेऊन ठेवलं. मग आता मला सांगा, हे सिलेंडर इथे बायका बसून आहे, सिलेंडरचे भाव 430 रुपये होते, ते सिलेंडरचे भाव 1130 दिले. मस्त 7 वर्ष, 7 वर्ष पैसे वखरले आणि 7 वर्ष पैसे वखरल्यावर झोपकानं इलेक्शनच्या वर्षी म्हणते 200 कमी केले. आम्ही पण 7 वर्ष वखरले ना, हे इथं बायका बसून आहे, यायले अर्धी तिकीट दिल्लीची, काही लेणं नाही देणं नाही. आता यायले भावजाया उभ्या तरी ठेवते का? का भावाच्या घरी चकरा मारणार आहे का त्या? आणि गेल्या दिवाळीले तर 100 रुपयाचं पोटीला फेकून मारते, बरोबर नाही का? मग आता तुम्ही विचार करा, आम्हाला पाहिजे का? आम्हाला सिलेंडर अर्ध्या किमतीत पाहिजे, फेका गेलं गाडीवाल्याला, इतकं खतरनाक आहे. अजी तुम्हाला सांगतो, या शेतीत लागत खर्च एवढा वाढून गेला. मी कास्तकाराचं पोट्ट आहे, ठीक आहे, माई जळते म्हणून मी बोलतो. आणि आता तुम्हाला सांगतो, 2004 2014 सोयाबीनचे भाव 4000च आणि 2014 आलो तरी भाव 4000च. तुरीचे भाव एकव्या 12,000वर तूर गेली होती. आता यावर्षी जगात कमी पिकली म्हणून 12,000 गेली. मग ह्या बापून दाढीवाल्या तुरीची किंमत 12,000वर गेली, तुरीची दाय 200 रुपये गेली.
तर तुरीची दाय 200 रुपये गेली तर त्याचं माप नाही, दंड नाही, काही नाही, औकातल्यासारखी इजिप्त करून दाय बोलावली. एवढी बोलावली, एवढी बोलावली का माया बापाची तूर हमी भाव होते 5600 आणि ह्या बापून तुरीची दाय आयात केली एवढी औकातल्यासारखी, तर माया बापाची तूर 4000 रुपये क्विंटल गेली. याच्या का बापात चाललं होतं? कास्तकाराले एक वर्ष जास्त भाव भेटून राहिले, त्याच्या काही बापात चाललं होतं का? नाही. कास्तकाराला जगू नाही द्यायचा यायले. आणि परत तुरीची दाय इकली तर इकली, ते खपली नाही तर मग घुबडं लागलेली भोगदाडवाली दाय त्या कंट्रोलमध्ये 32 रुपये किलोने इकली. पाहिली का तुम्ही कंट्रोलमध्ये तुरीची दाय? पाहिली का कधी? नाही पाहिली. इतकं खतरनाक आहे. म्हणजे तुम्ही विचार करा का एकदा तुरीची दाय, आम्ही म्हणतो का तुरीची दायचे भाव वाढले तर ऑप्शन आहे ना, चण्याचे खा साल्या, तू तू बोंबलून काय राहिलं? हा, बटीचे खा, तो अजून कोणती खा. आमचा कास्तकार मायबाप बोंबलते का? म्हणून नाही म्हणणं आहे का हे कास्तकाराचं सरकार नाही आहे, याला उद्योगपत्याचं नाही. जवाई नाही मुक्या अन्या ते अडाणी आहे बयाड अडाणी. अरे देशाचा जीडीपी कोरोनात -24% आणि अडाणीचं उत्पन्न 160 पटीने वाढलं. असं कसं वाढलं? म्हणजे उद्योगपत्याचा ग्राफ वाढतं, कोरोना देशाचा जीडीपी घटत्यात, देश घटत्यात चालला आणि हे उद्योगपती वरवर चालले होते. आणि तुम्ही इलेक्ट्रॉल बॉन्ड मधून पाहिलं असेल काय, डायरेक्ट एखाद्या कंपनीने पैसे नाही दिले, नोटीस, नोटीस दिला का मागून पैसे. इलेक्ट्रॉल बॉन्ड म्हणजे या देशात भ्रष्टाचार करायच्या पद्धती बदलून टाकल्या यायनं. आणि एवढं खतरनाक आहे हे का आता मी सांगतो तुम्हाला, सगळे सारेच तसे आहे. आता सोयाबीनचे भाव 2021ले डिसेंबर महिन्यापासून सोयाबीनचे भाव असे वाढत चालले होते, झन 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 झन, 10,000, 11,000, 12,000वर सोयाबीन गेलं. आणि एवढं रेट सोयाबीनच्या आरपार गेल्याच्या नंतर 12,000वर गेल्यावर सोयाबीनच्या ज्या वड्या होत्या त्या त्याचे रेट गेले, त्याने सोयाबीनची ढेप म्हणते. आता हे कायले टाकते? हे कोंबड्या, बोकडे, मासोया, मच्छी पालन करासाठी. आता याचे रेट वाढले, पण रेट केव्हा वाढले? डिसेंबर 2021 पासून ऑगस्ट 2022 पर्यंत वाढत गेले. सोयाबीनचे रेट वाढले तर सोयाबीनच्या तेलाचे भाव वाढले. नरेंद्र मोदीनं, ठीक आहे, ऑगस्ट महिन्यापर्यंत सोयाबीनची ढेप नाही बोलावली. आमच्या बापून सोयाबीनची ढेप केव्हा बोलावली माहित आहे का? ठीक आहे, आमच्या बापाचं सोयाबीन निघते सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात, आणि त्या सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये ह्या बापून सोयाबीनची ढेप बोलावली. बरं, बोलावली तर बोलावली किती?
सोयाबीनची ढेप बोलावली तर बोलावली किती? 12 लाख टन. मी आता 12 लाख टाकून सांगून राहिलो. आजच्या लोकसत्ताच्या पेपरले आहे की, आजच्या लोकसत्ताच्या पेपरले आहे, 15 लाख टन सोयाबीनची ढेप बोलावली. बरं, एवढी ढेप बोलावल्यावर आमचं बापाचं सोयाबीन निघणार होतं एका महिन्यानं, त्याच्या अगोदरल्या महिन्यात बोलावली या बापू. आणि एवढी बोलावली का सोयाबीनचे ढेप डायरेक्ट 10,000 4,000वर रेट आले, डायरेक्ट 4,000. आता माया गावात नितीन गडकरी आले. आता नितीन गडकरी कॅबिनेट मंत्री, आणि हे का म्हणते माहित आहे का? आम्ही विकास केला. का केला? तर रस्ते बांधले. तर घंटे आमच्याच पैशाने बांधले, तुमच्या पैशाने बांधले का घरच्या? माल सांगून राहिले. बरं, रस्ते बांधले, रस्ते बांधले सिमेंटचे, आणि सिमेंटच्या रस्त्यावर टोल आकारले. आम्हाला म्हणते पैसे लागत नाही रस्ते बांधायले. कायचे पैसे लागत? टोल आमच्याकडूनच वापरून राहिला. बरं, गाडी घ्यायला जा, 15 वर्षाचा टॅक्स घेते एका जमाना, माहित आहे तुम्हाला? अरे, गाडी घ्यायला जाणं एका जमाना 15 वर्षाचा टॅक्स घेते का नाही? हा, तो वेगळा. त्याच्यानंतर रोडवरून गाडी चालवता तर टोल वेगळा. आणि अटल बिहारी वाजपेयीनं पंतप्रधान ग्राम सडक योजनेसाठी 2 रुपये सेस जास्तीचा टॅक्स आकारला होता. तो 22 वर्ष झाले, अजून बी चालू आहे, अजून बी चालू आहे. पेट्रोल डिझेलवर 2 रुपये, म्हणजे पेट्रोल टाकलं का 2 रुपये तुमच्याकडून एक्स्ट्रा वकरले आहे पहिलेच. आणि पेट्रोल डिझेल जीएसटीत आणलं नाही, कारण कंपनीमध्ये पेट्रोल बनते फक्त 40 रुपयात लिटरभर, आपल्यापर्यंत येईपर्यंत खूप झालं तर 50 रुपयात यायला पाहिजे. पण आमच्या बापून त्याच्यावर जीएसटीचा हायेस्ट रेट आहे 28%. 28% जर रेट आकारला तर खूप झालं 50 रुपयात तुम्हाला पेट्रोल डिझेल भेटल, 50 रुपयात. ह्या बापू सावडाचंच काम, सब माल देते. तसंच आहे ना जी. आणि आपण बयाड आहे का आपण त्याला मतदान केलं 19ले. आणि जर तुम्हाला आता हे पहा ना, पेट्रोल भाव डायरेक्ट 50-60 रुपयांना आहे, डबलच झाले डिझेलचे भाव. नागरटीचे रेट वाढून गेले ना जी. नागरटीचे रेट वावरात जायला सांगा बरं, आता चना निघाला नांगराचा आहे, ट्रॅक्टरवाल्या जा बरं, तो म्हणते 1400 रुपये रेट आहे. 14ले काय होते? 700 रुपये रेट. त्याला विचारा काऊन रेट डबल झाले, तो म्हणते डिझेल वाढलं. का वाढलं? डिझेल वाढलं. मग माया बापाचं सोयाबीनची बॅग पेराची 1500 रुपयाची भेटत होती, हे किती झाली? 4000ची झाली. 3800 4000 रुपयाची भेटते. मग त्याच्यानंतर पुन्हा पहा, डीएपीची बॅग 538, 530 रुपयाची भेटे, डायरेक्ट 1350 रुपयात झाली. युरियाची बॅग 150 रुपयाची भेटे, ते युरियाची बॅग डायरेक्ट 350 झाली. माझ्या बापानं केली का? अरे माया बाप जिम्मेदार आहे याले का? कोण जिम्मेदार आहे? ह्या दाढीवाला होय. हे फोटो काढले पेट्रोल पंपावरचे. नाही तुम्ही पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकलं का डिझेलवाले, पेट्रोलवाले, त्या पंपवाले बापूचा फोटो कुठं आहे सांग. असं ते एखादं नारळ मारळ फोटो केले. एवढं खतरनाक आहे. मग तुम्हाला का म्हणायचं आहे का जर तुम्हाला अजून शेकून घ्यायची असेल गरम फडक्यानं, तर त्याले मतदान करा, नाही तर मग आता उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, या देशाचं संविधान बदलायचं आहे म्हणून 400 पाहिजे म्हणते हरामखोर. मी या देशाची लोकशाही वाचली पाहिजे यासाठी इथं आलो आहे. जर तुम्हाला या देशाचं संविधान, या देशाची लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर बळवंत दादाला मतदान करा पंजावर. बदलून टाका. ह्या जो म्हणते 400 पार, हे सब फोकणाऱ्या ताणून राहिले साले. नाही तर हे फोडाफाडीचे धंदे केले असते का, एका पक्षाचे दोन पक्ष? हे जे मॅडम आहे ना राणा, हे कोणाकडून निवडून आली? अरे पवार साहेबाच्या पाठिंब्यावर निवडून आली, राष्ट्रवादीतून आली ना. त्यालेच तर धोका दिला. अरे माननीय पवार साहेबांना धोका दिला, हे कोणाला धोका देण्याची काही गॅरंटी नाही. तुमचा तर विषय अलग आहे. अरे पवार साहेबांना धोका दिला, तिनं नवऱ्याला धोका दिला. तुम्ही किस गली में खसखस आहे, तुमचा विषय नाही आहे. ठीक आहे, तुम्हाला असं वाटत असेल का तुमचे प्रश्न बिश्न विचाराल, ठीक आहे, हे बंटी बबली काही कामाचे नाही आपले, तुम्ही हे समजून घ्या. आणि या अमरावतीत दंगल झाली, मला पत्रकारांना थांबवलं, जेवण करायला नेलं. हे लक्षात घ्या, आपल्या राष्ट्रसंतांच्या विचाराचा आहे, सर्व धर्म समभाव सांगितले राष्ट्रसंतांनी. सातवा वर्ग पास माणूस हे फुकट नाही देत युनिव्हर्सिटीला नाव. नागपूर युनिव्हर्सिटीला नाव आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज युनिव्हर्सिटी. अमरावती युनिव्हर्सिटीला कवडी हे एकही वर्ग न शिकलेल्या माणसाचं नाव आहे कर्मयोगी गाडगे महाराज युनिव्हर्सिटी. फुकट नाही आहे, या समाजासाठी केलं आहे, योगदान दिलं आहे, तेव्हा नाव आहे, असं नाव नाही देत. आणि या दोन संतांना पावन झालेल्या भूमीत दंगल होते याची लाज वाटते म्हणजे. आणि काय म्हणले तो पत्रकार मला माहित आहे सर, म्हणे एक मुसलमान भेटला जी म्हणे दंगल झाल्या, त्याचं गॅरेजचं दुकान होतं जाईल. का म्हणे म्हणे तो सर म्हणे मेरा दुकान जला दिया, कोई कोई बड़ी बात नहीं, मैं खड़ा कर लूंगा, लेकिन 40 गाड़ियां थी, 40 गाड़ियां थी तो का म्हणते माहित आहे, 40 में से 38 गाड़ियां हिंदू की थी. दुकान मुसलमानाचं जाईल, गाड्या कोणाच्या जाईल्या? हिंदूच्या. का भेटलं? दंगलीतून कोणाला काही भेटत नाही. आणि हे सरकार हे गुजरात मॉडेल देशात आणतो म्हणते, त्यांच्या राज्यात 3-3 4-4 दंगला झाल्या, सत्तेत आले आहे. म्हणून हे लक्षात ठेवा का समोर, अरे त्या मणिपूरमध्ये बायांची नग्न धिंड काढते. मणिपूरहून आमचा देशाचा पंतप्रधान 56 दिवस काही नाही बोलला, तो इस्रायलवर बोंबलून राहिला. अरे इथं पाहिलं घरात भोगताना पडले आहे ना, चाललं दुसऱ्याचं लिपाले.
अरे पहिले घरचे भोगदाड बुजव ना. हा, इथं मणिपूरमध्ये बोंबलायला तयार नाही, तिथं इंटरनेट बंद होतं. ह्या बाईचा व्हिडिओ रेकॉर्ड करून होता, इंटरनेट चालू होतं म्हणून तो व्हिडिओ आला नाही. जसं इंटरनेट चालू झालं तसा व्हिडिओ व्हायरल झाला. अरे हे लक्षात ठेवा, बस्ती में आग लगी तो अपना घर कब खाक हो जाएगा पता भी नहीं चलेगा भाई. मणिपूरले लागलेली आग आपल्या अमरावतीपर्यंत केव्हा येईल सांगता येत नाही. याच्या अगोदरच हुशार होऊन जा. जर तुम्हाला तुमच्या आया बहिणीचे नग्न झिंड काढणारा भारत पाहिजे असाल तर त्या दाढीवाल्याला मतदान करता, नाही तर बलवंत भाऊ हायस. इतकं खतरनाक. अरे कोण्या कोण्या कायद्यात बदमाशपणा नाही केली माहिती आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगार कायदा केला. ह्या कामगार कायद्यात काय म्हणते माहिती आहे का? कामगार कायदा, इंग्रजांच्या काळात काम करायचे तास 16 होते, 16. आता या MIDC area आहे म्हणून सांगून राहिलो तुम्हाला, 16 तास काम करायला लागे इंग्रजांच्या काळात. ह्या ठीक आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इंग्रजांच्या काळात भांडू भांडू 12 तास केले आणि भारत स्वतंत्र झाल्यावर पुन्हा एक कायदा केला, कामगार कायदा, त्याचे कामगाराचे तास 8 केले, म्हणजे 8-8 तासाच्या 3 शिफ्ट केल्या. आणि ह्या दाढीवाल्यानं काय केलं, पुन्हा हे याच्या जवाई महिने मुख्य आणि मागून पैसे दिले असेल ना याले, तर यानं त्याच्या बाजूचा कायदा केला, कामाचे तास 8 वरून पट्ट्यानं 12 केले. इतकं उपद्व्यापी आहे. पुन्हा एक कायदा केला होता काँग्रेसनं. कोणता कायदा केला होता माहिती आहे का? भूमी अधिग्रहण अधिनियम. इंग्रजांच्या काळातला कायदा होता, 1892 मध्ये केलेला भूमी अधिग्रहण. त्याला नाव दिलं भूमी अधिग्रहण व पुनर्वसन अधिनियम. जयराम रमेश तेव्हा मंत्री होते. तो कायदा का म्हणते माहित आहे का? जर एखाद्या गव्हर्नमेंट प्रोजेक्टमध्ये जर जमीन गेली, त्याच्यात लय मोठं योगदान शरद पवार साहेबाचं आहे. तेव्हा कृषी मंत्री होते शरद पवार साहेब. तेव्हा का म्हणते माहित आहे का? तेव्हा इकडे लक्ष द्या, मी का सांगू राहिलो, पाय यानं किती बदमाशपणा केला आहे. तो कायदा म्हणते का शेतकरी सरकारी प्रोजेक्टमध्ये जर शेतकऱ्याची जमीन गेली तर रेडी रेकनरच्या, कोरडवाहू जमीन असेल तर रेडी रेकनरच्या 4 पट दर भेटत. म्हणजे 8 लाख रुपये जर गव्हर्नमेंट रेट असेल तर 32 लाख रुपये भेटत. दोन पीक घेणारी जमीन असेल तर रेट भेटन 8 पट, म्हणजे 8 लाख रुपये एकर असेल तर 64 लाख रुपये एकर भेटन. आणि जर बागायती असेल तर 10 पट रेट भेटन, म्हणजे त्याच्या संत्र्याचा बगीचा फगीचा मोसंबीचा असेल तर. ह्या बापून त्याच्यात माहित आहे का का कारभार केला माहित आहे? आणि जमीन 5 वर्षाच्या आत सरकारनं वापरली नाही तर सरकारची जमीन, घेतलेली जमीन लोकांना वापस भेटत. आणि जर सरकारनं परस्पर थर्ड पार्टीला विकली तर ज्या महाग भावाने विकली त्याच्यात बी सरकारचा लोकांचा वाटा राहील. पहा यानं काय केलं, यानं काय केलं माहित आहे का? आल्याबरोबर त्याच्यात काड्या केल्या. याचे धंदेच आहे का सुद्या याच्यात बोटं घालणं. यानं काय केलं माहित आहे का? यानं केलं का सरकारनं जर 5 वर्ष शेतकऱ्याची घेतली जमीन वापरली नाही तर वापस भेटणार नाही.
त्याच्यानंतर ठीक आहे, त्याच्यात जे त्यानं सांगितलं होतं का सरकारी जमीन विकली तर शेतकऱ्याचा त्याच्यात वाटा नाही, हे बी काढून टाकलं बापून. आणि त्याच्यात पुन्हा होतं का जी कंपनी येणार आहे त्याच्यात जर गावकऱ्यांना म्हटलं का आम्हाला 25% शेअर पाहिजे कंपनीचे, हे बी बापून काढून टाकलं. इतकं हुशार आहे. म्हणजे यायले काही शेतकऱ्याशी लेणं देणं नाही, पुरे जवाई आमचे जगले पाहिजे उद्योगपती. ह्या उद्योगपत्याचं तुम्ही गुगलवर सर्च करता का किती कर्ज उद्योगपत्याचं या बापून माफ केलं. ठीक आहे, आताच्या लेटेस्ट आकडेवारीनुसार 10,34,000 करोड रुपयाचं कर्ज माफ केलं ह्या बापून. 10,34,000 करोड रुपये माफ केले म्हणलं. आणि उद्योगपत्याचं 1.5 लाख करोड कर्ज आहे, ते कर्ज माफ करायला याच्यापाशी चोट्यापाशी पैसे नाही आहे. मग आता लक्ष द्या, मी का म्हणून राहिलो. ठीक आहे, आता सध्याची परिस्थिती अशी आहे या देशात. ठीक आहे, आला रे पंजाब, तर उद्योगपत्याचं कर्ज 10,34,000 करोड माफ केलं, पण शेतकऱ्याचं 1.5 लाख करोड कर्ज माफ करायला पैसे नाही आहे म्हणते. आणि मनमोहन सिंग मुका म्हणे, मुका पंतप्रधान आहे म्हणे. आणि ह्या कोणता बोल घेवडा कामाचा? हा, मन की बात, अरे कुछ तो साले काम की बात कर. हा, नुसतं मन की बात, काम की बात. बरं, हे पंतप्रधान, ठीक आहे, पंतप्रधान स्वतः म्हणते मैं झोला लेके चल दियो. ठीक आहे.